राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अतिशय महत्त्वपूर्ण तसेच ताज्या ठळक व झटपट बातम्या, तसेच राज्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट देखील आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बरेचसे शेतकरी जण व्हिडिओ पाहतात परंतु अर्धवटच पाहतात, त्यामुळे त्यांना माहिती भेटत नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती मिळून जाईल. तसेच चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. ट्रॅक्टर खड्ड्यात पडल्याने शेतकऱ्याचा दबून मृत्यू. गेवराई खुर्द येथील घटना. दोन महिन्यापूर्वीच खरेदी केलेले होते ट्रॅक्टर. कर्जाला कंटाळून कन्नड तालुक्यातील शेतकऱ्याची आत्महत्या. कन्नड तालुक्यातील नेवपूर येथील दुर्दैवी घटना. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या दरात मोठ्या प्रमाणात घोळ दिसून येत आहे. रब्बी हंगामातील पिकासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विम्याच्या हप्त्याचे दर ठरविण्यात जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यात घोळ झाल्याचे दिसून येत आहे. खुलताबाद तालुक्यातील कापूस खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा. तालुक्यातील शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची काँग्रेस पक्षाची पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. नायलॉन मांजाला यंदाही ढील. तीन वर्षीय बालकाचा कापला गळा, वीस पेक्षा अधिक टाके, आयसीयूत दाखल. मागील आठ दिवसात दुसरी सर्वात गंभीर घटना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माहिती. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत नुकसानभरपाई द्या, जनहित याचिका. शासनासह सर्व प्रतिवादींना उच्च न्यायालयाने बजावली नोटीस. ज्वारी पिकासाठी बत्तीस हजार शेतकऱ्यांचे त्र्याऐंशी हजार अर्ज. एक रुपया पीक विमा बंद होताच रब्बीचा प्रतिसाद घटला. साडेपाच हजार शेतकरी अनुदानापासून वंचित. ई केवायसी केली नसल्याने शिरूर तालुक्यात मोठा फटका. केदारखेडा परिसरात रब्बी हंगामातील शाळू ज्वारीसह गहू, हरभरा पीक जोमात. उदगीर तालुक्यात पीएम किसान सन्मान योजना, अनेक शेतकऱ्यांचे नावे बाद. निधीच्या लाभासाठी आता ई केवायसी व आधार लिंक करून घेणे आवश्यक झाले आहे. दहा वर्षांची गाडी समजणार जुनी, फिटनेस फी मध्ये दहा पटीपर्यंत वाढ. पीएम किसानचा एकवीसवा हप्ता पावणे चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात झाला जमा. केवायसी न केल्याने लाभार्थ्यांना बसला फटका. लाखो शेतकऱ्यांना होतोय योजनेचा लाभ. ज्वारीचे पीक बहरले. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रब्बी पिकांना पोषक वातावरण निर्माण झाले आहे. देगलूर तालुक्यात बहरून आलेले ज्वारीचे दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकताय.
ढगाळ वातावरणाचा ज्वारीला फायदा आणि हरभऱ्याला फटका. पीएम किसान सन्मान योजनेत धाराशिव जिल्ह्यातील दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी झाले फिल्टर. ई केवायसी कुटुंबातील एकापेक्षा जास्त असलेले सदस्यांना वगळले. टावर झाले नावाला आणि रेंज नाही गावाला. सध्या ऑनलाईन व्यवहाराचे युग असताना कळंब तालुक्यातील इटकूर येथे मात्र मागील काही दिवसांपासून सर्वच मोबाईल कंपन्यांच्या ग्राहकांना नेटवर्क नसल्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. भंडारा जिल्ह्यात पीएम किसान सन्मान योजनेचे सत्तेचाळीस हजारांवर लाभार्थी झाले फिल्टर. खरीपाने दिला दगा, बळीराजाला आता रब्बीचा आधार. चौरस परिसरात रब्बी हंगाम विविध कडधान्यांची पेरणी, चांगल्या उत्पादनाची आशा. उजनी लाभ क्षेत्रातील निर्यातक्षम केळीतून चार हजार कोटींची उलाढाल. उत्पादक म्हणतात सरकारने केळी निर्यातीला प्रोत्साहन द्यावे. शेतातील वीज खांबामुळे जीवाला धोका, शेतकऱ्यांचे तक्रारी बेदखल. महावितरणचे अधीक्षक अभियंता जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. कापूस खरेदीची मर्यादा वाढविली, जिल्ह्यात आवक चार हजार चारशे एकोणावीस क्विंटलवर. अकोला जिल्ह्यातील माहिती. अकोला जिल्ह्यात घाटे अळीचा हरभरा पिकाला धोका, पिकांचे व्यवस्थापन करण्याची कृषी शास्त्रज्ञांचा सल्ला. अकोला जिल्ह्यात पीएम किसान सन्मान योजनेत चौदा हजार शेतकरी झाले फिल्टर. जिल्ह्यात चौदा हजार लाभार्थ्यांना वगळले. ट्रॅक्टर खड्ड्यात पडल्याने शेतकऱ्याचा दबून मृत्यू. गेवराई खुर्द येथील घटना. दोन महिन्यापूर्वीच खरेदी केलेले होते ट्रॅक्टर. कर्जाला कंटाळून कन्नड तालुक्यातील शेतकऱ्याची आत्महत्या. कन्नड तालुक्यातील नेवपूर येथील दुर्दैवी घटना. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या दरात मोठ्या प्रमाणात घोळ दिसून येत आहे. रब्बी हंगामातील पिकासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विम्याच्या हप्त्याचे दर ठरविण्यात जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यात घोळ झाल्याचे दिसून येत आहे. खुलताबाद तालुक्यातील कापूस खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा. तालुक्यातील शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची काँग्रेस पक्षाची पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. नायलॉन मांजाला यंदाही ढील. तीन वर्षीय बालकाचा कापला गळा, वीस पेक्षा अधिक टाके, आयसीयूत दाखल. मागील आठ दिवसात दुसरी सर्वात गंभीर घटना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माहिती.
अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत नुकसानभरपाई द्या, जनहित याचिका. शासनासह सर्व प्रतिवादींना उच्च न्यायालयाने बजावली नोटीस. ज्वारी पिकासाठी बत्तीस हजार शेतकऱ्यांचे त्र्याऐंशी हजार अर्ज. एक रुपया पीक विमा बंद होताच रब्बीचा प्रतिसाद घटला. साडेपाच हजार शेतकरी अनुदानापासून वंचित. ई केवायसी केली नसल्याने शिरूर तालुक्यात मोठा फटका. केदारखेडा परिसरात रब्बी हंगामातील शाळू ज्वारीसह गहू हरभरा पीक जोमात. उदगीर तालुक्यात पीएम किसान सन्मान योजना, अनेक शेतकऱ्यांचे नावे बाद. निधीच्या लाभासाठी आता ई केवायसी व आधार लिंक करून घेणे आवश्यक झाले आहे. दहा वर्षांची गाडी समजणार जुनी, फिटनेस फी मध्ये दहा पटीपर्यंत वाढ. पीएम किसानचा एकवीसवा हप्ता पावणे चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात झाला जमा. केवायसी न केल्याने लाभार्थ्यांना बसला फटका. लाखो शेतकऱ्यांना होतोय योजनेचा लाभ. ज्वारीचे पीक बहरले. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रब्बी पिकांना पोषक वातावरण निर्माण झाले आहे. देगलूर तालुक्यात बहरून आलेले ज्वारीचे दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकताय. ढगाळ वातावरणाचा ज्वारीला फायदा आणि हरभऱ्याला फटका. पीएम किसान सन्मान योजनेत धाराशिव जिल्ह्यातील दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी झाले फिल्टर. ई केवायसी कुटुंबातील एकापेक्षा जास्त असलेले सदस्यांना वगळले. टावर झाले नावाला आणि रेंज नाही गावाला. सध्या ऑनलाईन व्यवहाराचे युग असताना कळंब तालुक्यातील इटकूर येथे मात्र मागील काही दिवसांपासून सर्वच मोबाईल कंपन्यांच्या ग्राहकांना नेटवर्क नसल्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. भंडारा जिल्ह्यात पीएम किसान सन्मान योजनेचे सत्तेचाळीस हजारांवर लाभार्थी झाले फिल्टर. खरीपाने दिला दगा, बळीराजाला आता रब्बीचा आधार. चौरस परिसरात रब्बी हंगाम विविध कडधान्यांची पेरणी, चांगल्या उत्पादनाची आशा. उजनी लाभ क्षेत्रातील निर्यातक्षम केळीतून चार हजार कोटींची उलाढाल. उत्पादक म्हणतात, सरकारने केळी निर्यातीला प्रोत्साहन द्यावे. शेतातील वीज खांबामुळे जीवाला धोका, शेतकऱ्यांचे तक्रारी बेदखल. महावितरणचे अधीक्षक अभियंता जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. कापूस खरेदीची मर्यादा वाढविली. जिल्ह्यात आवक चार हजार चारशे एकोणावीस क्विंटलवर. अकोला जिल्ह्यातील माहिती. अकोला जिल्ह्यात घाटे अळीचा हरभरा पिकाला धोका, पिकांचे व्यवस्थापन करण्याची कृषी शास्त्रज्ञांचा सल्ला. अकोला जिल्ह्यात पीएम किसान सन्मान योजनेत चौदा हजार शेतकरी झाले फिल्टर. जिल्ह्यात चौदा हजार लाभार्थ्यांना वगळले.